नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सर्वोच्च न्यायालयाच्या एका मोठ्या आणि ऐतिहासिक निर्णयाबद्दल, ज्याचा परिणाम हजारो कुटुंबांवर होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की जर एखाद्या मुलाची मालमत्ता त्याच्या पालकांनी अल्पवयीन असताना विकली असेल, तर ते मूल 18 वर्षांचे झाल्यानंतर न्यायालयात खटला न दाखल करता तो व्यवहार थेट रद्द करू शकते. होय, बरोबर ऐकलंत. खटला दाखल करण्याची आवश्यकता नाही. फक्त आपल्या वर्तनातून हे दाखवायचं की आपण त्या जुन्या कराराला मान्यता देत नाही. उदाहरणार्थ, तीच मालमत्ता पुन्हा विकणे किंवा दुसऱ्याला हस्तांतरित करणे. हा निर्णय के. एस. शिवप्पा विरुद्ध श्रीमती के. नीलम्मा या प्रकरणात आला आहे. कर्नाटकातील शमनूर गावातील जमिनीच्या दोन भूखंडांवरून हा वाद होता. 1971 साली वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलांच्या नावे जमीन खरेदी केली आणि नंतर परवानगीशिवाय विकली. पण मुलं प्रौढ झाल्यावर त्यांनी तीच जमीन पुन्हा विकली. तेव्हा पहिल्या खरेदीदारांनी दावा दाखल केला. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं, जर एखादं मूल आपल्या कृतीतून दाखवतं की त्याने पूर्वीचा करार मान्य केलेला नाही, तर तो व्यवहार स्वतःहून अमान्य ठरतो. न्यायमूर्ती मिथल यांनी निकालात म्हटलं, अल्पवयीनाच्या वतीने पालकांनी केलेला करार मूल प्रौढ झाल्यानंतर स्पष्ट कृतीने नाकारू शकतं, तेव्हा खटल्याची गरज नसते. तसेच न्यायालयाने हेही मान्य केलं की कधीकधी मुलांना त्यांच्या नावावरची मालमत्ता विकली गेली आहे हेही माहीत नसतं, म्हणून अशा प्रकरणांत थेट हक्क सांगता येतात. दुसऱ्या प्रकरणात दिल्ली उच्च न्यायालयाने सांगितलं, पत्नीला तिच्या सासरच्या घरात राहण्याचा अधिकार आहे, जरी पतीला पालकांनी बाहेर काढलं असलं तरी. कारण लग्नानंतर पत्नी राहते ते घर सामायिक घर मानलं जातं, त्यामुळे तिला जबरदस्तीने घराबाहेर काढता येणार नाही. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मुलांच्या हक्कांबाबत दिलासा देणारा, तर दुसरीकडे दिल्ली हायकोर्टचा निर्णय महिलांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा ठरतोय. तुमचं याबाबत काय मत आहे? पालकांनी अल्पवयीनांच्या मालमत्तेचे व्यवहार थांबवायला हवेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच महत्त्वाची न्यायालयीन आणि सामाजिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.